सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर आय टी आयच्या हजारो विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे दिले जाणार आहेत आपत्ती व्यवस्थापन आणि बचावाचे धडे प्रत्येक नागरिकासाठी आवश्यक असल्याचं मत कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी व्यक्त केलं आहे आय टी आयमध्ये नव्या सहा अभ्यासक्रमांची देखील त्यांनी घोषणा केली आहे जम्मू आणि काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवर सध्या तणावाचं वातावरण आहे या पार्श्वभूमीवर कौशल्य विभाग आणि अनिरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात दे येत आहेत कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आज या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं यावेळेस ते बोलत होते बापू जी का जो डिजास्टर मैनेजमेंट एकेडमी गेड़ है उसके साथ में मिलकर डिजास्टर मैनेजमेंट का काम शुरू किया है और इसके साथ में इनको सेल्फ डिफेंस भी सिखाया जाएगा सर क्या ये बच्चों की ट्रेनिंग किस प्रकार होगी जैसा ऑपरेशन सिंदूर के बाद से बच्चों नहीं ये तो पार्ट ऑफ लाइफ है केवल ऑपरेशन सिंदूर का तो इसमें जरूर ज्यादा जरूरत है पर ये लाइफ का हिस्सा होना चाहिए सेल्फ डिफेंस और डिजास्टर मैनेजमेंट इसलिए बच्चों को हमारे जगह सिखाएंगे अगर बच्चे सीख लेंगे तो फिर दूसरों को भी बचा सकते हैं हाँ जी इसका फायदा समाज को होता है माझं नाव संदेश रोग आहे आणि मी एक अनरुद्धज अकॅडमी डिझास्टर मॅनेजमेंटचं एक डीएमई आहे जे प्रशिक्षण मला बापूंनी मला चौदा दोन हजार चारमध्ये मला दिलं आणि आज हे प्रशिक्षण मी राजमाता टेक्निकल इन्स्टिट्यूट यांना मी आम्ही देत आहोत अभि हे इधर का जो आज का प्रशिक्षण सुरू हुआ उसको हम लोगों को अच्छा एक बेस मिला की ऑपरेशन सिंदूर होने के बाद तुरंत हम लोग ये कर रहे हैं तो इसका महत्व हर एक को समझ रहा है अभी लेकिन ये महत्व हमारे सदगुरु ने 25 साल पहले हमको बताया और उस मुताबिक हम लोग ये कार्य करके हम लोगों ने आज तक अस्सी हज़ार से ज़्यादा लोगों को नागरिकों को फ्री में ये प्रशिक्षण दिया हुआ है ये प्रशिक्षण इधर भी हम लोग फ्री में ही दे रहे हैं आजकल के पेंडेमिक सिचुएशन देखते हुए मतलब जान बचानी, है और लोगों की जान बचानी है। इसका नॉलेज हमें दिया गया और ऐसे सिचुएशन में हमें फर्स्ट एड कैसे करना है लोगों की हेल्प कैसे करनी है फर्स्ट एड कैसा करना है इस के बारे में जानकारी दी गई इस वजह से हमारा खुद का आत्मविश्वास भी बढ़ा है हम खुद की सुरक्षा करने के साथ साथ दूसरों को भी कैसे हेल्प कर सकते दूसरों के बारे में कैसे सोच सकते इसका भी नॉलेज दिया गया शिकण्यासारखं हे आहे की आपत्कालीन ह्याच्यामध्ये आपण कसं स्वतःचं संरक्षण करू शकतो आणि दुसऱ्यांना अवेअरनेस त्याचं कसं करू शकतो हे पण आम्हाला इथे शिकवलं जात आणि इथे मंत्री मोदी आले होते ते लेक्चर दिले काय तुला वाटलं काय माननीय लोडा सर सर आले होते त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंटबद्दल आम्हाला सांगितलं की त्याचं अवेअरनेस कसं असलं पाहिजे आणि ह्या परिस्थितीत तुम्ही जर असाल तर तुम्ही स्वतःची काळजी घेऊन दुसऱ्यांना कशी मदत करू शकता ह्याबद्दल त्यांनी आम्हाला सांगितलं